नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत ह्या सुक्या पापलेटाचं कालवण आपल्या आगरी पद्धतीने. तर चला पाहूया ह्याची संपूर्ण रेसिपी. तर इथे सर्वप्रथम आपल्याला हा जो मासा आहे हा कट करून घ्यायचा आहे. आपल्याला ह्याचे जे शेपटीचा भाग आहे हा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याचे जे पर आहेत त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला ह्याच्या तुकड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी अशा प्रकारे हा कट करून घेतला आहे आणि जो डोक्याकडचा भाग आणि हे बाकी जे नको हवं होतं ते आपण सर्व टाकून देणार आहोत. तर ही जी सुकी मच्छी असते या सुक्या मच्छीमध्ये थोडासा उग्रवास किंवा आपण म्हणू शकतो की खूप दिवसांपूर्वीच हिला सुकवली जाते, त्यामुळे हिच्यामध्ये थोडासा वास किंवा बाकीचे काही घटक असतात, त्यामुळे हा जो वास आहे तो वास येऊ नये म्हणून खूप असा गरम पाणी करून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये ह्या गरम पाण्यामध्ये ही मच्छी सर्व टाकून घ्यायची, जेणेकरून त्यातील जो वास किंवा मिठाचं जे प्रमाण असतं ते सर्व कमी होतं. तर आपण हे सर्व दहा मिनिटांकरिता पाण्यामध्ये असंच ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण हे सर्व साफ करून लागणाऱ्या फोडणीची तयारी करूया. तर इथे मी फोडणीसाठी कांदा, वांग आणि बटाटा घेणार आहे. आपल्याला जो कांदा आहे तो आपल्याला उभा कट करून घ्यायचा आहे, बारीक कापायचा नाही. तर कांदा असं साफ करून आपल्याला हा उभा चिरून घ्यायचा आहे आणि बटाटा अशा प्रकारे चार भाग करून पाण्यामध्ये ठेवायचा आहे आणि सोबतच वांग वांगसुद्धा आपल्याला अशा प्रकारे मोठंच ठेवायचं आहे.
आणि हे सुद्धा आपल्याला असंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे. आणि हे वांग काळं पडू नये म्हणून आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. असं मीठ टाकायचं आहे म्हणजे जेणेकरून ह्याच्यातील जे कडवटपणा आणि वांग जे काळं पडतं ते काळं पडत नाही. जर तुम्ही चॅनलसाठी नवीन असाल आणि ही व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल आणि ती व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता आपण एक पातेली घेऊया आणि थोडंसं तेल ॲड करायचं आहे. तेल छान असं गरम झाल्याबरोबरच आपण ह्याच्यामध्ये हा जो कांदा आहे हा घेणार आहोत. इथे मी चार मिरच्या टाकत आहे आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या आमच्याच झाडावरच्या मिरच्या आहेत आणि जास्त तिखट नसल्याने मी ह्या चार मिरच्या टाकत आहे. तुमच्याकडे जर गावरान जास्त तिखट असणारी मिरची असेल तर दोनच टाका किंवा एकच टाका. जेवढं तुम्हाला तिखट तिखट हवं आहे तसं तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आपल्याला कांदा जो आहे नॉर्मल ट्रान्सपरंट होईल इथपर्यंत आपल्याला हा जो आहे परतून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे कांदा झाला की आता आपण ह्याच्यामध्ये आगरी लाल तिखट मसाला टाकणार आहोत दोन चम्मच. त्यानंतर इथे घरगुती हळद आहे, मी इथे पाव चम्मच घरगुती हळद घेतली आहे. त्यानंतर हा जो पापलेट आहे मी स्वच्छ पाण्याने धुवून, पापलेट आहे आपल्याला एकदा गरम पाण्यातून काढलं की दोन ते तीन वेळा आपल्याला साध्या पाण्यातून धुवून काढायचा आहे. अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचा आहे. मग आपण ह्याच्यामध्ये वांग आणि बटाटा ॲड करणार आहोत. आणि हे मी चार आंबोशी घेतली आहे. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही चिंच किंवा दोन टोमॅटो घ्या आणि ह्याच्यामध्ये मिक्स करा. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. एक लक्षात असू द्या, सुकी मच्छीमध्ये कोणतीही सुकी मच्छी असू द्या, जर सुकट असेल तर वांग, बटाटा किंवा शेवग्याची शेंग ॲड करायची. जर वाकटी असेल तर बटाटा आणि अजून तुमच्याकडे बांगडा किंवा ढोमा असेल किंवा अजून कोणतंही पापलेट, सुरमई, कोणत्याही प्रकारचा जर मासा असेल तर कोणती तरी भाजी त्याच्यामध्ये ॲड करायचीच. वांग किंवा बटाटा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते. का तर ह्या सुकी मच्छीमध्ये मिठाचं प्रमाण जरा जास्त असतं. जो आपण रस्सा करतो, कालवण करतो, तो बॅलन्स व्हावा, त्याची चव बॅलन्स राहावी ह्याचकरिता आपण ह्याच्यामध्ये भाजी ॲड करायची असते.
तर लक्षात असू द्या, सुकी मच्छीचं कालवण करताना एक्स्ट्राची कोणती तरी भाजी ॲडच करायची, पण जर तुम्हाला चांगली चव हवी असेल तर बटाटा आणि वांगा हा खूप उत्तम पर्याय राहतो. तर अशा प्रकारे आपलं हे जे आहे हे सर्व मिक्स करून झालंच आहे. आपण आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मी थोडंसं पाणी ॲड करत आहे. तुम्ही गरम पाणी टाकलं तरी चालेल. इथे मी डायरेक्ट थंड पाणी घेत आहे. थंड म्हणजे जे नॉर्मल आपलं मडक्यामध्ये किंवा हंड्यामध्ये जे असतं ते पाणी मी ह्याच्यामध्ये घेतलं आहे. तर आता आपण हे उकळी येण्याकरिता फास्ट गॅस करू आणि ह्याच्यावर आपण झाकण देणार आहोत. पाच ते सात मिनिटांकरिता आपण ह्याच्यावर झाकण देऊन ठेवूया. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत आपण ह्याच्यावर झाकण देऊन फास्ट गॅसवर आपण ह्याची उकळी काढून घेणार आहोत. आणि लक्षात असू द्या, आपल्याला ह्याच्यात एक्स्ट्राचं मीठ ॲड करायचं नाही आहे. जर तुम्हाला वाटलं तरच टाका, पण आधीच मीठ टाकून उगाचच कालवण जे आहे ते खारट करू नका. तर इथे कालवणाला छान अशी उकळी आलीच आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे मी जी गॅसची फ्लेम आहे ती लो करत आहे आणि व्यवस्थित जे मासा, बटाटा आणि वांग आहे व्यवस्थित शिजण्याकरिता आपण लो फ्लेमवर आता पाच मिनिटांकरिता ठेवणार आहोत. हे आपण थोड्या वेळातच हे ओपन करून बघतच आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं सुक्या खोबऱ्याचं वाटण टाकणार आहोत. म्हणजे थोडंसं जे खा ह्याने काय होतं, थोडंसं जे मिठाचं प्रमाण होतं ना सुक्या मच्छीमधलं ते बॅलन्स करण्यासाठी मदत होते. तर थोडंसं सुक्या खोबऱ्याचं वाटण टाकून आपण हे आता मिक्स करून घेणार आहोत. झाकण देऊ दोन मिनिटांकरिता शिजवून घेऊ. तर इथे मी झाकण ओपन करतच आहे आणि बघू शकता तुम्ही खूप छान असं आपलं जे पापलेटचं कालवण आहे ते तयार झालंच आहे. मस्त असं जाडसर रस्सा, वांग, बटाटा खूप छान असं शिजलं आहे, हे बघा. तर मंडळी, जरी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, तंदुरुस्त राहा. धन्यवाद.